श्री स्वामी समर्थ. उद्या हरितालिका आहे, हरितालिका व्रत. तर हे स्त्रियांनी करायचं असतं. तर हे व्रत उद्या 26 ऑगस्ट मंगळवार या दिवशी आहे. तर या दिवशी माता पार्वतीची, गणेशाची आणि शंकरांची पूजा करायची असते. तर गणेश आणि शिवपिंड आणि माता पार्वती हे आपण पार्थिवच बनवतात. कधी कुठं कुठं पार्थिव बनवतात, आता विकत पण भेटतात. मग अशा रंगवलेल्या वगैरे असतात गंगागौरी हे. आणि मग ते आणून पूजा करायची असती. गणेशाला गुळ खोबरं लाल फूल अर्पण करायचं, अक्षदा व्हायच्या. मातेला, पार्वती मातेला पानाचा विडा, डाळ तांदळाची वटी भरायची आणि वटी नारळ ठेवायचा आणि फुलोरा घालायचा. महत्त्वाचं ह्याला काय असतं तर फुलोरा घालायचा असतो. फुलोरा म्हणजे काय तर आंब्याचा डहाळा, भोपळ्याचा कळा, तुमच्या सीताफळीचा डहाळा, रामफळीचा डहाळा, धोत्र्याचा पान, तुमच्या ह्याचं धोत्र्याचं पान आणि रुईचं पान, परत आघाडा, हराळी, शमीपत्र, असं हे बघा अशा 16 पत्री वाहतात. उद्या हरितालिकेला 16 पत्री वाहतात. आणि मग देवीला दूध साखर नैवेद्य, फळं ठेवायची, 5 फळांचा नैवेद्य आणि वरती फुलोरा बांधायचा देवाला, असा वरती असं चक्र काहीतरी असं बांधून आणि त्याला मग माळा लावायच्या, कण्हेरची फुलं, कण्हेरची पानं घालायची आणि मग हरितालिकेची पूजा करायची. मग पिंड पण अशी पार्थिवच बनवायची मातीची आणि मग त्याची पण पूजा करायची. षडोपचारे पाणी घालायचं, दूध, दही, दूध, तूप सगळं काही घालून असं पूजा करायची. भस्म व्हायचं, बेल फूल सगळ्या ह्या 16 पत्री व्हायच्या. आणि मग त्या दिवशी उपवास म्हणून आपण उपवासाला तर काय खातो तर आपण फळंच खायची असतात जास्तीत जास्त. आणि तुमचं चहा, दूध, कॉफी, ज्यूस वगैरे असं चालतं. फक्त असं म्हणजे अन्नधान्य असं काही खायचं नसतं. असा हा हरितालिकेचा उपवास करायचा असतो. आणि हा स्त्रियांनी, सुवासिनी स्त्रियांनी, आणखी कुमारिका मातांनी आणि विधवा मातांनी पण करायचं असतं की पुढच्या जन्मी आपल्याला चांगला पती मिळावा किंवा आपल्या घरातील वृद्धी होण्यासाठी, संतान होण्यासाठी किंवा घराची भरभराटी होण्यासाठी, आपल्या मुलाचा भाग्योदय होण्यासाठी, ह्याच्यासाठी पण स्त्रियांनी, विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत करतात. आणि एकदा व्रत केलेलं असतं ते मरेपर्यंत सोडायचं नसतं, असा ह्या व्रताचा नियम आहे. त्यामुळं सगळ्यांनी जर हे व्रत पहिल्यापासून केलेलं असेल तर तुम्ही ते सोडू नका आणि सर्वांनी हे यथाशक्ती यथाविधीनं हे व्रत पूर्ण करावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
एक तमन्ना बाबा मेरी,
दिल में बसा लूं सूरत तेरी,
दिल में बसा लूं सूरत तेरी.